ब्रिज आहे ना, ब्रिजच्या खालून इथून आलोय आणि इथे गुफा आहे त्याच्यामध्ये. ते जात आहे, जात आहे बघ. हे बघा, दमलेत बसले बघा कसे.
पाण्याच्या टाक्या आहेत, सहा पाण्याच्या टाक्या आहेत, एक तिकडे आहे.
गडावरचा हा बघूया कसा लागतो.
वा, अप्रतिम.
सो नमस्कार मित्रांनो, शिवसाकाल मित्रांनो, Me Kokancha Deva माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे अवचितगडावरती. रोह्यापासून हा गड 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर आज आम्ही जातो आहे अवचितगडावरती आणि माझ्यासोबत आहेत डेलीचे पार्टनर गडावरचे श्रवण कदम आहे, ओमकार कदम आहे आणि प्रणव तलेकर आहे. तर आता आम्ही चाललो अवचितगडावरती. तर आता अवचितगडावरती यायचं असेल तर तुम्हाला पहिले मेढाला यावं लागतं. म्हणजे मेढा म्हणून एक सेंटरला गाव आहे. कमानी जे आहे ना, त्या कमानीच्या समोरच इथे असा बोर्ड पण छोटासा, याच्यामध्ये बोर्ड पण आहे किल्ले अवचितगडमध्ये. हे बघा, हे इथून जायचं आहे आणि हा इथे आहे मेढाचं कमानी. तर डायरेक्ट आपण भेटू गडा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता गडाच्या पायथ्याजवळ पोहोचलो आहे आणि पायथ्याजवळ आल्याच्या नंतर तुम्हाला पहिलीच विहीर दिसेल. आणि मग आता बघा, तुम्हाला हे धुकं पण दिसतोय. हे बघ दाखवतो, भरपूर धुकं आहे, धुकं आहे भरपूर. आणि बघा इथे जे आहे ना, ते आहे विहीर आहे. बघा इथे विहीर आहे. तर चला आता डायरेक्ट आपण वर जाऊया. हे बघा विहीर आहे, पाणी बघा इथे शुद्ध आणि स्वच्छ आहे, खोल असेल भरपूर. तर हे बघा, प्रत्येक किल्ल्यावरती आपण अजूनपर्यंत जिथे गेलो ना, तिथे हे अशी माहिती दिली जाते की वरती गडावरती गेल्याच्यानंतर काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. तर हे पहिले वाचा. काही जण खूप धूम्रपान किंवा मद्यपान वगैरे करतात, कचरा पण टाकू नका. आपल्या बॅगमध्ये घेऊन रिटर्न घेऊन आणि घरी वगैरे काय ते तुम्ही विल्हेवाट लावा. तर हे बघा, हे असं पूर्ण माहिती दिलेली जाते. तर आता आपण डायरेक्टली जाऊया वरती.
किल्ल्याचा अर्धा टप्पा पार झाला आहे आणि थोडंसं चढ आहे. आणि तसंच वरती आल्याच्या नंतर आम्हाला एक मंदिर दिसलं आहे, म्हणजे जे दगडावरती असं कोरलेलं एक मंदिर आहे. भरपूर सारे दगड आहे त्याच्यावरती कोरलेलं आहे, शिल्प टाईपमध्ये आहे. तुम्हाला दाखवतो, हे आहे बघा, जवळ नेऊन दाखवतो काय. आता पायथ्याजवळ पोहोचलो म्हणजे अजून नाही, आता खऱ्या पायऱ्या चालू झाल्यात, थोडं दम लागलं. हे बघा बसलेत पोरं. चला आता आपण डायरेक्ट वर जाऊया. हे बघा दमलेत बसलेत बघा कसे. सोबत वाघ्या पण आहे, वाघ्या आमचा, म्हणजे काय टेन्शन नाही, भीती नाही. रानामध्ये आल्यानंतर वाघ येऊ दे नाही तर मग बिबटे येऊ दे. किल्ल्यावर आल्यानंतर बघा गाणी बघा कशी मस्त देवाची गाणी लावलेत. कसं वाटतं एकदम शांत, काही स्ट्रेस नाही, काही कोणाचं आवाज नाही, काही कोणाचं दगदग नाही. खूप व्यवस्थित शांत आणि खूप छान वाटतंय. म्हणजे असं इथं मंत्रमुग्ध आल्यासारखं वाटतंय गडावरती. म्हणून प्रत्येकांना विनंती आहे की तुम्ही रेग्युलर म्हणजे हप्त्यातनं एकदा किंवा असं नाही की महिन्यातनं एक दोनदा तरी कोणत्या तरी गडावरती जा, जेणेकरून की तुमचं माइंड फ्री राहील, स्ट्रेसफुल होईल, तुम्हाला महाराजांचं तुम्हाला इतिहास पण समजेल. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो आहे महादरवाजाजवळ आणि तसंच दरवाजाच्या तसंच पुढं आलो आहे. पुढे येताच तुम्हाला एक शरभशिल्प दिसेल, हे बघ तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे शरभशिल्प आणि 7 वाहनाचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे आहे शरभशिल्प. किल्ल्यावरती आल्याच्यानंतर आम्ही उजव्या बाजू म्हणजे दोन, एक लेफ्टला जातो, एक राईटला जातो. तर आम्ही राईटला आलो आहे आणि इकडे आल्याच्यानंतर आम्हाला पहिलाच एक बुरुज दिसतोय
वाघ्याने वाचवला.
आमचा. बघा वाघ्यासोबत आहे, म्हणजे माकडं आले तरी तो बघ कसा धावत जातोय.
काय नजारा आहे.
बघा कसा नजारा पूर्ण कव्हर होतोय. म्हणजे इकडे आहे रोहा, तिकडे आहे बिरवाडी किल्ला आहे, तो तिकडे आहे ना, तो बिरवाडी किल्ला आहे.
वर येऊन फायदा.
चला पुढे जाऊया आपण. तो बघा तो तिकडे, तो बघा तो तिकडे सुधागड दिसतोय. तो बघा तो तिकडे सुधागड आहे. तो बघा तो तिकडे सुधागड आहे.
ही बघा, ही दुसरी तोप आहे. एक तोप मेन बुरुजाजवळ होती आणि ही दुसरी तोप आहे आणि हा बुरुजाजवळ होती. हा बघा, हा एक बुरुज आहे, हा निशाणी बुरुज आहे इकडे. हे बघा, हा दुसरा दरवाजा आहे. हा दुसरा दरवाजा आता आम्हाला भेटलेला दिसलेला आहे. मित्रांनो, कमेंट करून सांगा की हे दरवाजा बाजूला हे असे होल का ठेवलेले आहेत, कशासाठी असतील हे? हे बघा, हा ठीक आहे, हे दरवाजासारखं आहे, पण हे काय आहे, ह्याच्यामध्ये काय कशासाठी ठेवले असणार, त्याचा यूज काय? ही दुसरी टाकी आहे. हे बघा, इथे ही भरपूर खोल आहे.
पाणी नाही त्यात.
चला आता तिकडे जाऊया. हे बघा, इथे जे आहेत ना 7 टाके आहेत. हे बघ, हे 1 2 1 3 4 5 6 आणि ते 1 7. कुठून आले तुम्ही? खारापटीचे पोरं आहेत, रोहा खारापटी. देवीचं कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, हे आहे देवी आहे. हे बघा, हा तिसरा दरवाजा आम्हाला बघितला. हा तिसरा दरवाजा एक आहे. म्हणजे टोटल 3 दरवाजा आता तर पाहिलेच आतापर्यंत तर दिसलेत. हे बघा, हे दरवाजाच्या आल्यानंतर हे बघा, हे जे समोर जे 7 टाके आहेत ना, हे बघा, हे 7 टाके आहेत तिकडे. हे बघा, हे इथे एक बुरुज आहे, तर त्याला बुरुजावरती जातोय.
संध्याकाळी बनवतो.
हे बघा, हा जो बुरुज आहे हा इकडे रोहा कुंडलिका नदी वगैरे इकडे नजर ठेवण्यासाठी. त्यानंतर इथे रेवदंडा खाडी बिरवाडी किल्ला इकडे आहे. आणि त्या साईडला आपण जो बुरुज पाहिला तो सरसगड, त्याच्यानंतर मग तिकडे काय अजून सुधागड, सरसगड त्या साईडला तिकडचं बुरुजावरतून नजर ठेवण्यासाठी. आता ही तिसरी तोप आहे, इथे आहे तिसरी तोप. तो आहे बाले किल्ला, तर तिथे जातोय आता आम्ही.
व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ ती.
पहिले इथे लागलाय पूल आहे बघा, आणि हा जो बांधलेला पूल आहे ना,
मला रिस्क वाटतंय.
आणि हा पूर्ण नाही बांधला आहे बघा ह्याच्यावरती.
नाही पडणार खाली. हो, अरे प्रदक्षिणा नाही. जीवनात
तर आम्ही आता गडावरती थोडासा आराम करतोय आणि हे बघा मॅगी आणले आणि चहा बनवण्याचं आहे सामान आणलंय, स्टोव आहे.
तसा नाही दे
फर्स्ट टाइम आम्ही हे आणलंय, बघूया आता कसं वर्क होतं.
हा नक्की निवांत बसलो, जाम मजा आली अवचितगडाला.
अंत बघा मस्त
आता भूक लागली म्हणून आम्ही हा स्टोव मागवला आहे नवीन, पाहू शकता आपण.
स्टोव मागवलाय.
ॲमेझॉनवरून मागवला. हाय टाकलाय, हाय ठेवलाय ठेवलाय.
हो, त्याचा बूच पाहिजे. ठेवलाय.
आणि हे जर काय असेल ना तर कुठे टाकू नका, किल्ल्यावरती घरी घेऊन जा, कारण जेणेकरून की आपले गड किल्ले व्यवस्थित राहतील, साफसुथरे राहतील. या मित्रांनो चहा प्यायला गडावरती. तर मित्रांनो चहा प्यायला या, गडावरचा चहा बघूया कसा लागतोय.
वा अप्रतिम.
तर मित्रांनो बघा ही सर्वात मोठी टाकी आहे, हौद आहे हे, हौद का टाकी आहे, हौद आहे हे, खूप मोठी हौद आहे बघा. हे बघा
पाणी नाही आहे.
खाली हे आहे ते, ते बघा तिकडनं उतरण्यासाठी आहे ते बघा तिथे. चला आता तिकडे जाऊया, तिकडे एक मंदिर आहे ते बघा, तिकडे आहेत भरपूर जण. बघा हे एक आहे, इथे देवी आहे. कोणती देवी आहे रे ही? पिंगलसईची देवी आहे. एक नो ह्या टाकीमध्ये आहे ना भरपूर मोठा मासा आहे. किती मोठा मासा आहे रे मित्रा?
एवढं.
हे बघा एवढा मोठा, बघा किती मोठा आहे, एवढा मोठा. पण तो अजून आम्ही काही बघितलं नाही, आला नाही वर.
हा बघ, हा बघ उघडे सोड.
हे बघा, हे बघा कसे बुडबुड येतात. तर आम्ही आता मॅगी बनवतोय. आता हे बघा चम्मच ना त्याच्यामुळं बॅगमध्ये ही पट्टी होती ती घेतली आणि ताटली वगैरे काय हे नाही आहे म्हणून आता हे बघा हे आपलं कोकणी स्टाईलमध्ये ओमकार दादा बनवत आहे आमचा डोन्या.
बाहेरूनच ओमकार दादा बनव.
कशी झाली रे मॅगी?
मस्त एक नंबर आहे बघा चमचा.
कशी झाली मॅगी? हे बघा हा पाण्यात खात आहे.
झकास एकदम.
हा अच्छा हे बघा वेगळे का ग्रुपचं.
आमच्या ह्या ग्रुपचं नाव आहे बघा.
ओके सह्याद्रीच्या लेखी आहे बघा. तर ह्या किल्ल्याबद्दल काय सांगाल जरा तुम्हाला विचारतो, काय काय ह्या किल्ल्यावरती बघण्यासारखं आहे सांगा बघू. तुम्ही येता ना इकडे, सांगा बघू.
हो. किल्ल्यावर येताना पहिले महादरवाजा लागतो, त्यानंतर समोर त्या साईडने गेला तर उत्तर बुरुज लागतो.
बरोबर
त्या बुरुजानंतर खाली आल्यावर इकडे पाण्याच्या टाक्या आहेत, 6 पाण्याच्या टाक्या इथे आहेत आणि एक तिकडे आहे.
बरोबर
नंतर वरती चढल्यावर शिवमंदिर आहे.
बरोबर.
इकडे गेल्यावर दिल्ली दरवाजा आहे. तिकडे अजून एक असंच पटारा टाईप आहे.
पठार आहे.
हाय काय? आ काय बोलतोय? मग आता वर जाऊया.
चला आता बिरवाडी किल्ला फिरायला.
आता पूर्ण किल्ला सफर झालेला आहे आमचा अवचितगड.
तुम्हाला
आता परत आम्ही आलो आहे महादरवाजाजवळ, ती दरवाजाजवळ, महादरवाजाजवळ.
4 तास,
आणि हा हे बघा उत्तम अशी इथे एक मोठी तोफ आहे. हे बघा शिवशंभू प्रतिष्ठान रोहा. तर ह्यांनी ही तोफ व्यवस्थित म्हणजे हे बैलगाडीचं जे चाक वगैरे ते व्यवस्थित लावून हे बघा कसं ठेवलंय छान प्रकारे.
पण 4 तास लागले.
हे बघा इथे पण एक आहे, हे जात आहे, जातं बघा, हे जात आहे. हे बघा हे कसं आहे. हे बघा सूचना इथे पण दिलेली आहे काय करायला पाहिजे. आणि हे बघा आता हे बघितलं, आता आम्ही इथं आलो ना, ते बघा हे कुणीतरी इथे काहीतरी टाकलं.
आलो इकडून.
हे बघ
घेते बॅगेत.
हे असं खूप सांगितलंय की गडावरती टाकू नका, बॅगमध्ये टाका. हे बघा हे कोणीतरी टाकलं इथे. हे आता आम्ही घेतोय खाली गडावरती. हे घे बॅगेत टाक, असं नाही टाकायला पाहिजे. चला आता आम्ही चाललोय. तर आता आमचं छान इतिहास आम्हाला बघायला भेटलं महाराजांचं अवचितगडावरती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद. भेटू लवकर.
जय शिवराय.